कुणाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येतो आहे, काय मोर्चा आहे आणि काय मागणी आहे नेमकी?
अ, या ठिकाणी आज डॉक्टर आंबा बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून जुनं कलेक्टर ऑफिस लातूर इथपर्यंत पायी छत्री मोर्चा या ठिकाणी पेन्शन मिळवण्यासाठी सर्वजण आयोजित केलेले आहेत. तर या मोर्चाच्या मागण्या एकच आहे आणि ती म्हणजे जुनी pension, no D C P S, no N P S, no G P F, only only and only O P S. तर आमचं एक मत आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर जे लागलेले शिक्षक किंवा इतर कर्मचारी, वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी या सर्वांना शासनानं अंधारात ठेवून N P S, D C P S, G P F अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना राबवल्यात. या सर्व योजना बंद करून या सर्व कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची मूळ सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करावी अशी या सर्व मोर्चेकरांची विनंती आहे. या मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्यासह जवळपास त्रेसष्ट संघटना मिळून, जिल्ह्यातल्या त्रेसष्ट संघटना मिळून या ठिकाणी हा भव्य दिव्य असा पेन्शन छत्री मोर्चा आयोजित केलेला आहे.
अ, कोण कोण सहभागी झालेले आहेत?
हां, या या मोर्चामध्ये जवळपास लातूर जिल्ह्यातल्या त्रेसष्ट कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत. आता त्या संघटना म्हणजे वेगवेगळ्या संवर्गाच्या आहेत. ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, महसूल विभाग, आरोग्य विभाग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अशा प्रकारचे सर्व कर्मचारी संघटना एकत्रित येऊन या ठिकाणचा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा प्रचंड छत्री मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता या मोर्चाला छत्री नाव का देण्यात आलं किंवा छत्री मोर्चात का घेण्यात आला, तर जसं छत्री उन्हापासून आणि पावसापासून आमचं रक्षण करते, तशाच प्रकारे ओल्ड पेन्शन म्हणजेच ओ पी एस आमची या ठिकाणी म्हातारपणामध्ये कुठल्याही विपत्तीपासून रक्षण करून आम्हाला सन्मानानं जीवन जगण्याचा एक संधी देते. म्हणून शासनाला आमची विनंती असेल की येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करून या ठिकाणी शासनानं आमच्या बाजूने कौल द्यावा अशी आमची मागणी या मोर्चाच्या माध्यमातून आहे.
अ, तुमचं नाव आणि पद सांगा.
आम्ही तानाजी सोमवंशी, जिल्हाध्यक्ष आहे जुनी पेन्शन संघटना लातूर. या ठिकाणी
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.